आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके। जाऊ पुढे भिके, कुत्रे घर राखती। नांदणूक ऐसी सांगा, नाही तरी वाया भागा। थोरपण अंगा, तरी ऐसे अनावे। अक्षय साचार, केला सायासानी घर। एरंडासी हार, दुजा भार न साहती। धनकन घरोघरी, पोट भरे भिकेवरी। जतन ती करी, कोण गुरे वासरे। झाली सकळ निश्चिती, भांडवल शेण माती। झुळझुळीत भिंती, वृंदावने तुळसीची। तुका म्हणे देवा, अवघा निरविला हेवा। कुटुंबाची सेवा, तोच करी आमुचा। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात स्वतःबद्दल म्हणतात की आम्ही अतिशय गरीब आहोत, त्यामुळे आम्ही दैववानच आहोत. चोर आमच्या घरापाशी येण्याचे धाडस करत नाही, कारण तसे आमच्याकडे काही नाही जे चोरून तो घेऊन जाईल. आम्ही भिक्षा मागायला जातो तेव्हा आमची घरं ही कुत्री राखतात. अशी या परमात्मा पांडुरंगाची ख्याती आहे आणि त्या हरीच्या भक्तीमुळेच आम्हाला थोर पण लाभलेले आहे. तुकोबा माऊली म्हणतात, आम्ही हरिभक्तीने जे घर तयार केलेले आहे त्याला नाजूक लाकडे वापरलेले आहेत. त्या घराला आम्ही एरंडाची व शिराची लाकडे वापरलेली आहेत, ज्यांना कोणाचाही भार सहन होत नाही. मुळात आम्ही घर बांधण्यासाठी फारशी चिंताच केलेली नाही. आमच्या घरी पण धनधान्य भरपूर होते, पण आम्ही त्याचा साठा केला नाही, म्हणून आम्ही आमच्या पोटापुरती भीक मागत आहोत. त्यामुळे गोठ्यात बांधून गुरेढोरे यांचे जतन करण्याची मला तरी चिंता वाटत नाही. खरं तर तुकोबा माऊली सावकार होते, धनधान्य त्यांच्याकडे भरपूर होते, पण त्यांच्या हाती सत्ता आल्यावरती त्यांनी सर्व कर्जाच्या वह्या व दप्तरं ही इंद्रायणी नदीमध्ये बुडवली, कारण संचय करणे त्यांना चुकीचे वाटत होते. अनेक लोक कागदाचे तुकडे गोळा करून स्वतःला महान सिद्ध करण्यासाठी धावाधाव करतात. त्यांच्यासाठी तुकोबा माऊली उत्तम उदाहरण आहेत. तुकोबा माऊली म्हणतात, आम्ही सर्व बाबतीत निश्चित झालो आहोत. आमचे भांडवल ही शेणमाती आहे. आमच्या घराला आम्ही शेणामातीने सारवलेले आहे. त्यानेच आमचे तुळशी वृंदावन देखील लखलखीत केले आहे. खरं तर अनेक लोक आमच्याकडे काही नाही म्हणून अस्वच्छ राहतात, पण आपल्याकडे जर शेणमाती देखील असेल तर तुम्ही त्याने देखील आपले घर स्वच्छ ठेवू शकता. जेथे स्वच्छता असते तेथे देव नांदतो. त्यामुळे अधिकची तक्रार न करता आपण आहे त्यामध्ये समाधानी राहायला हवे. तुकोबा माऊली म्हणतात, देवानेच आमच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आहेत.
त्याने आमची सर्व विषयांची हाव नाहीशी केली आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबाचा भार vitthal वरती आहे आणि आमच्या कुटुंबाची सेवा vitthal च करत आहे, असं सांगत स्वतःला तुकोबा माऊली नशीबवान समजतात. रामकृष्ण हरी.